मंगलमूर्ती मोरया. DCN Maharashtra चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर आचार्य हेमंत भारद्वाज आज तुमच्यासमोर येणाऱ्या भाद्रपद चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या घराघरामध्ये, आपल्या परिसरामध्ये साजरा होणारा गणेश व्रत उत्सव हा विषय मांडण्यासाठी इथे आलेलो आहे. आपल्या घराघरात जी गणेशाची मूर्ती स्थापना होते, जशी ह्या ठिकाणी पण आहे, अशी ही गणेशाची मूर्ती स्थापित करून आपण तिचे 10 दिवस नित्य नियमाने पूजन अर्चन वगैरे करत असतो. आज आपल्या घराघरामध्ये जी POPची मूर्ती येते आहे किंवा शाडूच्या मातीची मूर्ती येते आहे, त्या ठिकाणी थोडासा आपल्याला विचार करायचा आहे. कारण निसर्गामध्ये आणि निसर्गाची पूजा हे आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. तर POP ऐवजी आपल्याला गोमय मृत्तिका गणेश स्थापन करायचा आहे. मला तुमच्याकडूनच काही प्रश्न अपेक्षित आहे. या कार्यक्रमात तुमचं पण सगळ्यांचं स्वागत आहे. कारण मुलांना, घरातल्या नवीन पिढीलाच फार प्रश्न पडत असतात आणि ज्यांच्या प्रश्नांची उत्तरं जर दिली गेली तरच ही वैदिक परंपरा आतापर्यंत जशी चालत आलेली आहे तशीच पुढे जाईल.
गोमय मृत्तिका गणेश ही जी परंपरा आहे किंवा ही जी संकल्पना आहे, तर याची सुरुवात कशी झाली? ही संकल्पना नेमकं आहे काय?
हे गणेश पुराणातच याची संकल्पना मांडली गेलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा गोमय मृत्तिका गणेशाची स्थापना जी आहे ती पार्वती मातेंनी केलेली आहे. पार्वती माता ज्यावेळी महादेवांशी विवाह करण्यासाठी उत्सुक होत्या आणि त्यावेळेला नारद मुनी त्यांच्याकडे गेले, त्यावेळेला त्यांना नारदांनी सांगितलं की आपण गोमय मृत्तिका गणेश स्थापन करा भाद्रपद चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आणि त्याची प्रातःकाळी सायंकाळी नित्यपूजन करून त्यावरती जसे तुम्हाला उपचार शक्य असतील, म्हणजे ऋतुकालोद्भव पुष्प फल अर्पण करून आपल्याला शक्य असेल असा नैवेद्य दाखवून तुम्ही ही उत्सव व्रत करा आणि तुम्ही ओम गणेशाय नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा. या व्रताची उद्गाता जी आहे ती पार्वती माता आहे.
गणेश उत्सव साजरा करतो, तर या उत्सवाचं एक असं काय महत्व आहे आपल्या समाजासाठी किंवा धर्मासाठी?
उत्सव नसून हे व्रत आहे. आपल्याकडे विचारांमध्ये भेद इथेच झालेला आहे की आपण व्रताला उत्सवाचं स्वरूप देऊन टाकलं.
बाहेर मंडळांमध्ये जो साजरा केला जातो तो उत्सव आणि आपल्या घरात जो साजरा करावा किंवा केला जातो ते व्रत आहे, ते उत्सव नाही. त्याला उत्सवाचं स्वरूप दिलं गेलं. उत्सव काय आणि व्रत काय हा भेद पहिले समजून घ्या. याच्या आपण पहिले मुळाशी जाऊया. व्रत म्हणजे त्याला फलश्रुती आहे. जसं कोणतीही तपश्चर्या केल्यानंतर तुम्ही आता कॉलेजमध्ये जाताय आणि एज्युकेशन घेताय, ही तुमची एक तपश्चर्या आहे आणि याची फलश्रुती काय आहे की तुम्ही पास आउट होणे. उत्सवाची फलश्रुती काय आहे तर आनंद आहे. लोकमान्य टिळकांनी जेव्हा आपण पारतंत्र्यात होतो तर त्यावेळेला ह्या व्रताचं उत्सवात रूपांतर अतिशय विचारपूर्वक केलं होतं की उत्सवामुळे सगळे एकत्रित येतील, एकत्रित आल्यानंतर समाज एक संघटित होऊन आपल्या पारतंत्र्याला स्वातंत्र्यात रूपांतरित करता यावं हा त्यांचा उद्देश होता. ते आपल्याला पूर्णपणे सक्सेसफुल पण झालेला आहे. परंतु तो उत्सव आज घराघरात आलेला आहे. व्रत नाही राहिलं. तर व्रत कसं आहे तर व्रताला एक आचारसंहिता असते आणि व्रताच्या आचारसंहितेमध्ये सगळ्यात बेसिकला काय आहे, मूळ काय आहे त्या व्रताचं, तर त्या व्रताचं मूळ असं आहे की गणेश मूर्ती स्थापना करताना ही गोमय मृत्तिका गणेश. मग आपण ज्या भागात असू त्या भागात लाल माती असते, काळी माती असते. या लाल माती काळी मातीमध्ये एकत्रित करून गणेशाचा त्यामध्ये जर मृत्तिका गणेश केला तर तो उलतो किंवा तो दुभंगतो किंवा त्याला बऱ्याच प्रकारे चिरा जातात. मग तो एक संध राहावा म्हणून आपल्या शास्त्रकारांनी त्याच्यामध्ये गोमय एकत्र करायला सांगितलेलं आहे. आणि मग गोमय एकत्र केल्यानंतर त्याला तुम्ही गेरूचा रंग किंवा शेंदूर लावा. आणि गणेश हा आत्ता सुबक आपल्या समोर आहे आणि आत्ता आपल्याला त्या आखीव रेखीव मूर्ती बघायला मिळत आहे. परंतु आपल्या पूर्वजांनी अनादी काळापासून घराघरामध्ये याला स्वयंभू गणेश म्हणू शकतो आपण, जसा जमेल तसा पिरॅमिड आकृतीचा बरोबर गणेश तयार करायचे आणि त्याची 10 दिवस स्थापना करायचे. प्रातःकाळी आणि सायंकाळी पूजा आरती करायचे. आणि आपल्या घरामध्ये चटणी भाकरीपासून पंचपक्वान्नापर्यंत जो काही प्रसाद केला जाईल तो नैवेद्य म्हणून दाखवायचे. अशा पद्धतीने 10 दिवस जो कोणी घरामध्ये साजरा करेल आणि ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करेल किंवा आपल्याला जे काही स्तोत्र मंत्र येत असतील त्या स्तोत्र मंत्रांचा या ठिकाणी गणेशासमोर प्रार्थना करेल, ते व्रत या ठिकाणी गृहीत धरलं जाईल आणि त्याची फलश्रुती काय आहे तर सुख, शांती, समाधान, आनंद, समृद्धी, धन, धान्य, त्याचबरोबर बुद्धिदाता गणेश. मुळातच गणेशाची संकल्पना म्हणजे बुद्धिदाता आहे. मग आपल्या घरात प्रत्येकाला सत्सद विवेक बुद्धी असावी या दृष्टिकोनातून भाद्रपद चतुर्थीला व्रत साजरे करण्याची परंपरा सुरू झाली आणि हे व्रत अनंत चतुर्दशीला सांगता सांगितलेली आहे. याच्या आचारसंहितेतला पहिला नियम असा आहे की स्थापना आणि शेवटचा नियम असा आहे की याचं विसर्जन. आणि ते आज ज्या पद्धतीने होतं तसं नाही, तर ते पूर्णपणे विसर्जित ती मूर्ती झाली पाहिजे, म्हणून गोमय मूर्ती का गणेश. आता यातूनच एक नवीन उपप्रश्न तयार होतो की मग पार्वती मातेंचा विवाहच झाला नव्हता. तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं की जर त्यांचा विवाहच झाला नव्हता तर नारदांनी येऊन गणेशाची स्थापना व्रत कसं काय करायला सांगितलं? आदिशक्ती, आदिमाया, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गणेश हे आपल्याला सगुण मूर्ती रूपामध्ये दिसत आहेत, परंतु त्यांचं मूळ निर्गुण स्वरूप आहे. यांचं स्वरूप कसं आहे? निर्गुण निराकार. आपण परमेश्वर कसा म्हणतो? तो निर्गुण आहे, निराकार आहे, त्याला कुठलाही आकार नाहीये. आपण आपल्या विचारांनी त्याला आकार दिलेला आहे. मग अगदी गणेश ही देवता या ब्रह्मांडातली एक ऊर्जा, एक शक्ती आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. एक सूर्य बघा तो आपल्याला किती दैदिप्यमान वाटतो, असे कोटी सूर्य एवढी ऊर्जा ज्याच्यामध्ये आहे ब्रह्मांडातली, तो गणेश आहे. म्हणजे निर्गुण निराकार गणेश हे ब्रह्मांडामध्ये अस्तित्वात होते. आणि मग जेव्हा पार्वती मातेंनी गणेशाची प्रार्थना केली आणि विवाह माझा महादेवांबरोबर व्हावा अशी प्रार्थना केल्यानंतर त्यांचा विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर त्यांच्या मनात आलं की गणेशासारखाच पुत्र जर का मला मिळाला तर, मग त्यांना पुन्हा नारदांनी येऊन सांगितलं की तुम्ही पुन्हा गणेश चतुर्थी व्रत करा. आणि त्यांनी व्रत केल्यानंतर 10 दिवस, आता बघा 10 दिवस आपल्या परिसरात सगळीकडे हेच गणराजमय वातावरण असतं, घरात बाहेर सगळीकडे. आणि मग त्यामुळे आपण काय असतो, गणनायकमय झालेलो असतो. तसंच पार्वती माता 10 दिवसांमध्ये गणनायकमय झाल्या होत्या. जे मनात असतं ते स्वप्नात दिसायला लागतं. अगदी तसा गणनायकांनी विसर्जनाच्या दिवशी दृष्टांत दिला आणि माते आम्ही तुमच्या उदरी येऊ असा अभिवचन दिला, आशीर्वाद दिला. आणि हे झाल्यानंतर पुढे थोडासा काही कालावधी गेला असेल, पण मातेच्या विचारांमधून गणनायक काही जात नव्हते. आणि त्यावेळेला मातेला सेवेकरी कोण होते? तर शिवांचे सेवक म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी, भैरव, कुष्मांड, वीरभद्र, शृंगी, भृंगी, नंदी हे सगळे पार्वती मातेचे सेवक होते. जेव्हा त्यांनी त्यांचे सेवेकरी होते भूत, प्रेत, पिशाच सगळे गण, वीरभद्र वगैरे, शृंगी, भृंगी, त्यांना सांगितलं की मला स्नानाला जायचंय, माझ्यासाठी उटणं, आजचा साबण शॅम्पू तयार करा. आणि मग ते साबण शॅम्पू तयार करण्यासाठी आता यांची बुद्धी थोडीशी आपण म्हणूया की वेगळ्या पद्धतीने विचार करत होती. यांनी काय केलं, पार्वती मातेंनी उटणं तयार करायला सांगितलेलं आहे. त्यांनी भरपूर प्रमाणात मृत्तिका घेतली, भरपूर प्रमाणात गोमय म्हणजे शेण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जडीबुटी औषधी मिक्स केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गंगाजल मिक्स केलेलं आहे, त्याच्यामध्ये चंदन मिक्स केलेलं आहे, केशर मिक्स केलेलं आहे. परंतु ते मोठं पात्र गंगाळ म्हणून आपल्याकडे स्नानासाठी एक मोठं पात्र असायचं, ते पात्र भरून तयार केलं. आता स्नानाला लागतं किती, एवढं एवढं बाउलभर, पण त्यांची बुद्धी कशी होती, आपल्या विचारांसारखी नव्हती. मग त्यांनी तेवढं पात्रभर जर का ते उटणं तयार केलं. आता आपल्याकडे सांगितलं जातं की पार्वती मातेने आपल्या मळापासून, अहो कैलासावरती राहणाऱ्या पार्वती माता किती त्या सुचिरभूत असणार. आपण एसीत बसलो तर आपल्याला शिंका सुद्धा येईल का, धूळ सुद्धा लागत नाही. तिथे तर त्या बिचाऱ्या कैलासात अनंत काळापासून होत्या, त्यांच्या अंगावरती मळ कुठून येणार हो? मग त्यांच्या अंगावरती मळ नव्हता आलेला, परंतु त्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती जे उटणं जे तयार केलेलं होतं त्या उटण्याचं मग सारखं मनामध्ये गणेश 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 येत होतं. मग त्या उटण्याचं एवढं करायचं काय, त्यांनी बाऊलभर स्वतःसाठी स्नानासाठी बाजूला काढलं आणि उरलेल्या उटण्याचा विनायक तयार केला. आणि ती इतकी गोड आणि सुंदर मूर्ती आदिशक्ती आदिमाया, त्या मायेने त्या गणेशावरती विनायकावरती हात ठेवला, ते सजीव झाले आणि प्रगट झाले आणि म्हटले माते मी तुझ्या सेवेसाठी हजर झालो आहे. आणि हे सगळ्यांना पुढे कथा माहिती आहे. द्वारपाल म्हणून आपल्या प्रत्येक गणेशाचं पहिलं इंट्रोडक्शनच आपल्याला द्वारपाल म्हणून झालंय. म्हणून प्रत्येकाच्या घराच्या दरवाजावरती गणेशाचा वरती मूर्ती, छोटीशी टाईल्स किंवा फोटो, चित्र असतं. ही आपल्या वैदिक परंपरा आहे. का की ह्या सगळ्या गणांचा हा नायक आहे जो घराच्या वरती तिथे बसलेला आहे. तिथे ते भूतप्रेत पिशाच शाकिनी डाकिनी भैरव कुष्मांड त्या घरात प्रवेशच करणार नाही. ही त्याच्या पाठीमागे वैदिक परंपरा आहे.
म्हणून आपल्या घरावरती गणेश आहे. तसाच द्वारपाल म्हणून गणेश थांबला, तिथे नंदी आला, नंदीलाही त्यांनी हरवलं, सगळे आले, वीरभद्र आले, सगळे हरल्यानंतर त्या ठिकाणी कोण आलं तर स्वतः महादेव आले आणि महादेवांचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्या हातातील त्रिशूळ त्या विनायकावरती चालवला. आता इथे आपल्याला वाटतं वडिलांनी आणि एवढा सगळा गोंधळ चालू असताना माता इतका वेळ स्नान करेल का? आत्ता बाहेर कोणी आलं तर आपल्याला लगेच लक्षात येणार. मग इथे तर आदिशक्ती आदिमाया, तिला तर आवाज आला नसेल का? परंतु ही लीला होती, कारण गणनायक ही ब्रह्मांडातली अफाट शक्ती होती. कुठल्याही शक्तीला अहंकार निर्माण होतो, मग त्या अहंकारावरती कुठेतरी ब्रेक असला पाहिजे. म्हणून आपली गाडी असेल, प्रत्येक गोष्टीला आपल्याकडे रिमोट आहे. काय रिमोट आहे, कुठे ऑन करायचं, कुठे ऑफ करायचं, कुठे स्पीड वाढवायचं, कुठे स्पीड कमी करायचं, म्हणजे त्या शक्तीला नियंत्रण आहे. मग गणनायक ही अफाट शक्ती आहे, हिला नियंत्रण असलं पाहिजे. आणि अहंकार कुठे असतो तर मस्तकामध्ये असतो, क्रोध कुठे असतो तर मस्तकामध्ये असतो. मग ते नियंत्रित झालं पाहिजे. म्हणून आध्यात्मिक दृष्टिकोनातून या ठिकाणी ते मस्तक छाटलं गेलं आणि तिथे शांत बुद्धीचा, कुठे आजही या भूमंडलावरती गज हा म्हणजे हत्ती हा सर्वात शक्तिशाली आहे आणि सर्वात शक्तिशाली असूनही अतिशय शांत आहे. मग ह्या शांत डोक्याचा जो प्राणी आहे त्या प्राण्याचं मुख त्या गजाननाला त्या ठिकाणी अर्पण करण्यात आलं आणि तेच स्वरूप पार्वती मातेने दृष्टांतामध्ये आधीच बघितलेलं होतं. म्हणजे त्याच्यात काही बदल झालेला नाही, तसे तर तसं गजाननाचं स्वरूप आज आपल्या समोर आहे.
किंवा श्री गणेशांची मूर्ती ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बाजारात असतात. कोणत्या तरी चित्रपटातलं एखादं कॅरेक्टर असेल तर त्याच्या स्वरूपात सुद्धा असते किंवा श्रीकृष्णाच्या स्वरूपात सुद्धा गणेशांची मूर्ती असते, महादेवांच्या स्वरूपात पण गणेशांची मूर्ती असते. तर मग त्या स्वरूपात गणेशांची मूर्ती हवी का?
बरोबर आहे. अथर्व शीर्षामध्ये असं म्हटलेलं आहे, त्वं ब्रह्मा त्वं विष्णू त्वं सूर्य त्वं चंद्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. म्हणजे या ब्रह्मांडातल्या या सगळ्या शक्ती ज्या आहेत ना, ह्या कुठेतरी गणेशाशी संबंधित आहेत. त्यामुळे ह्या देवतेंशी संबंधित किंवा देवतेंचे जे वाहन आहेत, म्हणजे नंदी आहे किंवा सिंह आहे किंवा हत्ती आहे किंवा मूषक आहे, यावरती जर गणेशाची मूर्ती असेल तर ती निश्चितच पूजनीय आहे, पूजक आहे. परंतु आता जसं मोटारसायकलवरती, विमानात, आता रॉकेटवरती असे जर का गणेश तुम्ही जर का निर्माण केले तर ते पूजक नसून फक्त आनंद चे आपल्या डोळ्यांना देणारे आहेत असं मी म्हणेल. ती पूजक मूर्ती नाही. पूजक मूर्ती म्हणून तुम्हाला जर हवी असेल तर मी आता जसं सांगितलं तशीच असावी.
त्यांचा वाहक मूषकच का?
आता मूषक हा एक गंधर्व होता आणि ह्या गंधर्वाला शाप मिळाला. इंद्रसभेमध्ये बसलेला असताना ऋषींना त्याचा पाय लागला नृत्य करत असताना. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, ऋषींनी त्याला शाप दिला की तू भूमंडलावरती पृथ्वीवरती मूषक म्हणून वावरशील. आणि हे लगेचच त्याचं रूपांतर मूषकामध्ये होऊन तो भूमंडलावरती त्याने आपलं रूप प्रगट केलं आणि तो भूमंडलावरती अन्नधान्याची नासाडी करू लागला. त्यावेळेला पार्वती मातेंच्याही लक्षात आलं आणि मग पार्वती मातेंनी त्याला त्या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी गणरायांना आज्ञा दिली. तेव्हा गणरायांनी त्याच्यावरती अंकुश मिळवला. त्यावेळेला तो त्या ठिकाणी शरण जाऊन प्रार्थना केली की मला क्षमा करा आणि इथून पुढे मी असा उपद्रव करणार नाही. आणि मग तिथून पुढे मूषक हे वाहन गणरायांचं झालं. हा एक प्रकारे आध्यात्मिक किंवा कथाभाग झालेला आहे. परंतु गणनायक किंवा गणेश ही जी काही देवता आहे ना, ही आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला काही ना काही बोध करणारी आहे. गणेशाने मूषकाला कुठे धरलंय तर आपल्या मांडीखाली धरलंय, म्हणजे त्याच्यावर आरूढ झालेले आहे. म्हणजे समाजातल्या कुरतडणाऱ्या ज्या शक्ती आहे, उपद्रव करणाऱ्या ज्या शक्ती आहे, समाजाला त्रास देणाऱ्या ज्या शक्ती आहे, त्या शक्तींना आपण दाबून ठेवा, कंट्रोल करा, त्यांच्यावरती नियंत्रण मिळवा, असं या गणनायकाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आता तुम्ही म्हणाल मग कान का मोठे आहेत, मग पोट का मोठं आहे? जर का तुम्ही नुसतं असं सांगितलं तर हो, याच्याही पाठीमागे खूप मोठा संदर्भ आहे की आपण समाजामध्ये वावरत असताना अनेकांच्या अनेक गोष्टी जरी ऐकल्या तरी हत्तीसारखे आपले कान हलवत असतो. तसं मोठ्या कानांनी ऐका, परंतु ते जसं सुपात जे काही धान्य आपण स्वच्छ करतो, निर्मळ करतो आणि मग ते वापरतो, तसं बाहेर समाजातल्या सगळ्या गोष्टी ऐकल्या तरी ज्या चांगल्या आहे, योग्य आहे, त्याचाच तुम्ही अवलोकन करा, तेच त्या पद्धतीने तुम्ही वागा. म्हणून कान मोठे आहेत, उदर मोठा आहे. उदर म्हणजे पोट मोठा आहे. पोट मोठं आहे म्हणजे काय की समाजामध्ये अनेक काही घटना घडत असतात. ह्या घटना घडत असताना आपण आपल्या रागावरती नियंत्रण ठेवून राग गिळत राहावा, अपमान गिळत राहावा आणि मन शांत ठेवावं आणि आपली जे काही उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टांकडे लक्ष देऊन ते कार्य अविरत करत राहावं. म्हणून ते पोट मोठं झालेलं आहे. आता बघा, भाद्रपद महिन्यामध्ये ही गणेश उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद महिना म्हणजे कोणता? आत्ता भाद्रपद चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत. याच्या आधी येतो ज्येष्ठ महिना, त्याच्यानंतर येतो आषाढ महिना, त्याच्यानंतर येतो श्रावण महिना. या 3 महिन्यांमध्ये आपल्या या भूमंडलावरती खूप पर्जन्यवृष्टी होते आणि पाऊस खूप पडल्यामुळे सूर्यप्रकाश या भूमंडलावरचा कमी होतो आणि त्यामुळे ह्या भूमंडलावरती बऱ्याच प्रमाणामध्ये रोगव्याधी निर्माण होतात. सर्दी, पडसं, ताप, वेगवेगळ्या प्रकारच्या साथी येतात आणि त्यामुळे सगळीकडे आजारपण आलेलं असतं. सूर्यप्रकाश नाही त्यामुळे आजारपण येतो. मग हे आजारपण दूर व्हावं म्हणून भाद्रपद महिन्यामध्ये थोडासा सूर्यप्रकाश वाढलेला असतो आणि जसा तो सूर्यप्रकाश वाढतो तसं ते आपल्या अवतीभोवती निर्जंतुकीकरण वातावरण तयार व्हावं त्यासाठी आपल्या पूर्वजांनी आपल्या या वैदिक धर्मामध्ये गणेश उत्सव व्रत सांगितलेलं आहे.
हं.
मग मी त्याच्यात काय सांगितलंय की गोमय गणेश मूर्तिका, गोमय गणेश का गोमय मृत्तिका गणेश आहे, तर गोमय हे आपल्या अवतीभोवती निर्जंतुकीकरण करते. म्हणून आपल्या पूर्वज नेहमी अनादी काळापासून आपल्या घरासमोर शेणाचा सडा घालायचे, बरोबर आहे की नाही?
हं.
घरामध्ये गोमूत्र प्रोक्षण करायचे. सॅनिटायझर आहे गोमूत्र. आज आपल्याला सॅनिटायझर माहीत झालं, परंतु गोमूत्र हे सॅनिटायझर आहे, ते अवतीभोवती निर्जंतुकीकरण करतंय. त्यानंतर गंगाजल प्रोक्षण करायचं. गंगाजल, आज गंगा वाहत नाहीये, पण त्या काळामध्ये 12 महिने गंगा वाहायची. मग त्या गंगेच्या जलाने आणि त्याबरोबर आपल्या घरातली स्वच्छता होते. आपण घरामध्ये भाद्रपद चतुर्थीला गणेश स्थापना करणार म्हणून घरात काय करतो? स्वच्छता करतो, बरोबर आहे की नाही? मग ती घरातली स्वच्छता झाल्यानंतर घर पण आपोआपच आपलं निर्जंतुकीकरण होतं. हे सगळं त्या पाठीमागे विज्ञान आहे. प्रॅक्टिकल काय आहे, तर आपल्या ह्या जीवनामध्ये आत्ता बघा इतक्या प्रकारे डिप्रेशन सारख्या अनेक घटना अवतीभोवती घडत असतात. आपल्या भारतामध्येच फक्त डिप्रेशनचं प्रमाण किंवा आत्महत्येचं प्रमाण त्यातल्या त्यात कमी आहे परदेशात, अमेरिका वगैरे, लंडन वगैरे इतर देशांपेक्षा. का कमी आहे? तर आपल्याकडे असे व्रत वैकल्य सांगितलेली आहेत. त्यावेळेला आपण आपल्या मनातली मरगळ, आपल्या मनातला जो काही त्रागा असेल, राग असेल, क्रोध असेल, संताप असेल, बाजूला ठेवतो आणि तो व्रत उत्सव आपण साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्यामुळे ह्या मनातल्या सगळ्या विचार, निगेटिव्ह थिंकिंग जाऊन आपल्याला आनंद मिळतो.
हे गणेश व्रत हे आनंद देणारं व्रत आहे. गणेश ही देवता वृद्धीबरोबर आनंद देणारी देवता आहे. त्याचबरोबर प्रॅक्टिकली विचार करा, आज आपण गणेश उत्सव साजरा करत असताना फुलवाल्याकडे जातो, फुलं घेतो, मिठाईवाल्याकडे जातो, मिठाई घेतो. त्याच्यानंतर आपण वस्त्र अलंकार, अरे नाही गणेश उत्सव आहे, मला नवीन शर्ट पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपल्या घरातल्या माता भगिनी वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र अलंकार विकत घेतात. म्हणजे काय झालेलं आहे की मार्केट पूर्णपणे सायकल फिरलेली आहे.
गोमय गणेश तयार कसा करायचा आणि त्याचे महत्त्व काय?
मुळात गोमय गणेशच, गोमय मृत्तिका गणेशच असावा. तयार कसा करायचा तर अतिशय सोपी गोष्ट आहे. गोमय गणेश आपण आपल्या घरी सुद्धा तयार करू शकतो. जर त्यांनी आत्ता यावेळेस त्याच्याकडे अवेलेबल नसतील तर काही नाही, आपल्या जवळच्या गोशाळेमध्ये जायचं आहे. सगळ्या शहरांमध्ये आणि छोट्या छोट्या गावांमध्ये गोशाळा आहेत. कुठल्याही गोशाळेत जा आणि अगदी थोडंसं गोमय म्हणजे शेण घेऊन या. शेतातली किंवा अवतीभोवती असणारी जी काही कोणती माती आहे, साधी माती असेल, लाल माती असेल, काळी माती असेल, ही सहज तुम्हाला अवेलेबल होईल. ती पूर्णपणे खडे वगैरे जे काय असेल ते काढून घ्या, चाळून घ्या. आणि आपण मुलांना क्ले करून दाखवतो ना, क्लेचे विविध प्राणी करून दाखवतो, त्या क्ले सारखा तो क्ले तयार करा. तुम्ही थोडंसंच पाणी घाला. याच्यात माता भगिनी चांगली मदत करते, कारण की त्यांना पीठ मळण्याची चांगली सवय असते. मग ते क्ले सारखा तुम्ही तो गोळा तयार करा आणि तो गोळा तयार केल्यानंतर त्याला तुम्ही तुमच्या पद्धतीने आकार देण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावरती तुम्ही सहजपणे आपला हळद कुंकू, आता या गणेशाला आम्ही हळदीचा रंग दिलेला आहे, ही हळद आहे, कुंकवाचा रंग दिलेला आहे, हा कुंकू आहे, नंतर हा गेरू आहे, हा कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये मिळतो. मग हा असा रंग तुम्ही द्या आणि हा क्ले जो आहे, हा गणेशाचा क्ले तुम्ही घरात तयार केलेला 2च दिवसात वाळतो. तुम्ही 2 दिवसात 3 दिवसात प्रयत्न करून बघा. आज आपल्याकडे देखावा करण्यासाठी किती वेळ दिला जातो, 2 दिवस सगळ्या कामांमधून तुम्ही सुट्टी करतात. डेकोरेशन करायचंय, डेकोरेशन करायचंय, अरे डेकोरेशन करण्याआधी तुम्ही प्रतिमा तयार करा, मूर्ती तयार करा. मूर्ती तयार करण्यासाठी थोडासा वेळ द्या. डेकोरेशन मध्ये वेळ दिला तर चालेल, पण मूर्ती पहिले तयार करा. म्हणजे स्टेटस म्हणून गणेश उत्सव साजरा करू नका, व्रत साजरा करू नका, भावनेने साजरा करा. ज्या वेळेला तुम्ही स्वतः ही मूर्ती तयार कराल, जशी पार्वती मातेने तयार केली, म्हणजे तिथे तुमचा भाव जडला जातो. मी तयार केलेली मूर्ती आहे. आपल्या गणेश वितरकाला जर तुम्ही सांगितलं पुढच्या वर्षीपासून आम्हाला गोमय मृत्तिका गणेश द्या, तर ते निश्चित देतील. त्यामुळे 2 फायदे होतील. आपला व्रत हे अतिशय पूर्णपणे तुमचं साजरं होईल आणि नंतर इको फ्रेंडली म्हणजे निसर्गाला तुमच्या या गणेश मूर्तीपासून कोणतीच हानी होणार नाही. आज या POPच्या मूर्ती बघा तुम्ही, विसर्जनाच्या दिवशी किती त्याचं मोठ्या प्रमाणावरती विडंबन झालेलं आहे, अवहेलना झालेली आहे. मग ही अवहेलना तुमच्या या मूर्तींची तुम्हाला टाळता येईल. मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम.